जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, जागा निघालेल्या आहेत, फॉर्म भरायलाही सुरुवात झालेली आहे, पण बऱ्याच विद्यार्थ्यांना अजून क्लिअर नाही की कोणत्या जिल्ह्यासाठी कोणत्या कास्टला, आपल्या कास्टला कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहेत. ठीक आहे, त्यामुळे आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पोलीस आयुक्त बृहन मुंबई म्हणजेच ठिकाण मुंबई आहे. ओके, 29 फेब्रुवारीला ही जाहिरात निघाली होती. तर मुंबईमध्ये एकूण किती जागा आहे पोलीस शिपाई भरतीसाठी हे आपण ह्याच्यामध्ये स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. ठीक आहे, मुंबईमध्ये महाराष्ट्र पोलीस शिपाई नियम 2011 व त्यानंतर शासनाने वेळोवेळी आणि दिनांक 23 जून 2022 व दिनांक 23/9/2022 च्या आदेशान्वये केलेल्या सुधारणांनुसार पोलीस आयुक्त बृहन मुंबई यांच्या आस्थापनेवर 22-23 मध्ये पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणारी 2572 पदे भरण्यासाठी पोलीस शिपाई पदाची भरती आयोजित करण्यात येत आहे. मुंबई म्हणजे बृहन मुंबई येथे किती जागा आहेत? टोटल 2572 जागा आहेत. ओके, तर या जागांचं डिव्हायडेशन कशा पद्धतीने केलेलं आहे, कोणत्या कास्टला किती जागा आहेत ते आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, माहिती महत्त्वपूर्ण आहे असं वाटत असेल तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करायचा आहे व्हिडिओ. ठीक आहे, आणि अजून असा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्याच्या जागांवर हवाय ते मला ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, पाहूयात आपण 2572 जागांचं कशा पद्धतीने डिवायडेशन केले. आधी कास्ट बघूया, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती. ठीक आहे, अनुसूचित जाती म्हणजे SC, अनुसूचित जमाती ST, विजा अ म्हणजे विजे NTA. ठीक आहे, NTA, त्याच्यानंतर NTB, NTC, NTD, त्याच्यानंतर विशेष मागास प्रवर्ग म्हणजे SBC, इतर मागास प्रवर्ग OBC, SEBC. SEBC महत्वाचा आहे, मराठा समाज आता EWS मधून जो बाहेर पडलाय तो SEBC, आणि EWS अराखीव. ठीक आहे, या कास्ट आहेत. तर पाहूयात आपण सर्वसाधारण अनुसूचित जाती म्हणजे SC साठी तब्बल 99 जागा आहेत. ओके, SC 99, ST 54, NTA 23, NTB 20, C 26, NTD 14, त्याच्यानंतर SBC 14 जागा आहेत, OBC 148 जागा आहेत. कुठला जिल्हा पाहतोय आपण? बृहन मुंबई म्हणजे मुंबई. ओके, SEBC 76, त्याच्यानंतर EWS 76, अराखीव 217, अशा 767 जागा सर्वसाधारण खुला साठी आहे. ओके, त्याच्यानंतर आपण पाहूया महिला.
महिलांना किती जागा आहेत? SC 100 जागा आहेत, ST 54 जागा आहेत, NTA 22, NTB 19, NTC 26, NTD 14 जागा आहेत. त्याच्यानंतर विशेष मागास प्रवर्ग SBC, SEBC नाही म्हटलं मी, SBC 14 जागा आहेत, OBC 147 जागा आहेत, SEBC 77 आहेत, EWS 77 आहेत, अराखीव 217 आहेत. अशा टोटल 767 जागा महिला वर्गासाठी आहेत. ओके. खेळाडू SC 17, ST 9, NTA 4, NTB 3, NTC 5, D 3, विशेष मागास प्रवर्ग 3, इतर मागास प्रवर्ग 24, SEBC 13, EWS 13, अराखीव 36 अशा 130 जागा खेळाडूंसाठी सुद्धा आहेत. खेळाडूंसाठी जास्त जागा आहे बघा. प्रकल्पग्रस्त 17 जागा आहेत, SC साठी 9 जागा आहेत, ST साठी NTA 4, B 3, NTC 5, NTD 3, विशेष मागास प्रवर्ग 3 जागा आहेत, OBC 24 जागा आहेत, SEBC 13, EWS 13. तुम्ही पाहू शकता SEBC आणि EWS दोघांनाही सेम सेम जागा आहेत. ओके. आणि अराखीव 36 अशा 130 जागा प्रकल्पग्रस्तांसाठी मुंबईमध्ये आहेत. भूकंपग्रस्त SC 7 जागा, ST 4 जागा, त्याच्यानंतर NTA 2, NTB 1, NTC 2, NTD 1, विशेष मागास प्रवर्ग SBC 1 जागा आहे, OBC 10 जागा आहेत, SEBC 5, EWS 5, अराखीव 14 अशा एकूण 52 जागा आहेत भूकंपग्रस्त. माजी सैनिक, एक्स सर्व्हिसमॅन, ठीक आहे, SC साठी तब्बल 50 जागा आहेत, ST 27 जागा, त्याच्यानंतर NTA 12, NTB 10, NTC 13, NTD 8 जागा, SBC 8 जागा, OBC 73 जागा, SEBC 39 जागा, EWS 39, अराखीव 108, टोटल 387. जे अंशकालीन पदवीधर आहेत त्यांच्यासाठी SC 17 जागा, ST 9 जागा, VJNT A 4 जागा, B 3 जागा, NTC 5 जागा, D 4 जागा, विशेष मागास प्रवर्ग 3 जागा, OBC 24 जागा, त्याच्यानंतर SEBC 13 जागा, EWS 13, अराखीव 36 अशा एकूण 130 जागा अंशकालीन पदवीधरसाठी सुद्धा आहेत. जे पोलीस पाल्य असतील, SC 10, ST 5, NTA 2, NTB 2, NTC 3, NTD 4, SBC म्हणजे विशेष मागास प्रवर्ग 2 जागा आहेत, OBC 15, SEBC 8, EWS 8, अराखीव 22 अशा टोटल 79 जागा आहेत. जे गृहरक्षक दलामध्ये आहेत, गृहरक्षक दलासाठी जागा ज्या आहेत SC 17, ST 9, VJNT A 4, NTB 3, NTC 5, NTD 3, विशेष मागास प्रवर्ग 3, EWS 24, SEBC 13, सॉरी, इथं ओबीसी आहे, ओबीसी 24 आहे, एसईबीसी 13 आहे, EWS 13 आहे, अराखीव 36 असे एकूण 130 जागा गृहरक्षक दलासाठी आहेत. अनाथांसाठी किती जागा आहेत तर 1%, एकूण रिक्त पदांच्या 1% इतकी पदं अनाथांसाठी येतील. ओके, तर ही होती जाहिरात आपली बृहन मुंबई यांच्या आस्थापनेवर, म्हणजे मुंबईसाठी ज्या 2572 जागा निघालेल्या आहेत त्याची सविस्तर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, अभ्यास करत राहा. आधी फॉर्म भरण्याच्या आधी व्यवस्थित चौकशी करा, कुठे फॉर्म भरायचा आहे, आपल्या कास्टला इथं किती जागा आहे ते व्यवस्थित पहा, त्याच्यानंतरच फॉर्म भरायचा आहे. Wish you all the best. Jai Hind.